नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश माकणे, अध्यक्ष लोकसंघर्ष पक्ष. मित्रांनो, कालपासनाच्या दोन बातम्या. एक तर सरकारने रेडी रेकनर दरात केलेली वाढ आणि दुसरी मुख्यमंत्र्यांनी पी एम आर डी एचा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे म्हणजे विकास आराखडा हा रद्द केला. ह्या दोन गोष्टींवरती आज बोलणार आहे. खरं तर रेडी रेकनर दरामध्ये ते डिपार्टमेंट ज्या पद्धतीने सांगतंय की सरासरी वाढ चार टक्के आहे, बरोबर आहे ना? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर का सरासरी काढली तर ती चार टक्के येणारच. अहो, गडचिरोलीमधल्या जिल्ह्याचा काय विकास आहे, लातूरचा काय विकास आहे, सिंधुदुर्गाचा काय विकास आहे, तिथं तुम्ही काय रेट वाढवणार? पण पुण्यासारख्या एरियामध्ये एरंडवणे, कोथरूड, शिवाजीनगर ह्या एरियामध्ये डिपार्टमेंटनी, सरकारनी दहा टक्के वाढ केलेली आहे. आज पक्षाचं ऑफिस ज्या पटवर्धनबाग एरियामध्ये आहे, एरंडवणेमध्ये, तिथे आज सोळा हजार रुपये रेट केला आहे सरकारनी पर स्क्वेअर फूट घर घ्यायचा. अहो, इथं विक्री पण नाही आहे तेवढ्यानी, बळबळ अकरा साडे अकरा हजारावर विक्री होते इथं. मग तुम्ही कुठनं सोळा हजार रुपये रेट काढला? वर म्हणायचं की आम्ही जे लोक <coughs> व्यवहार करतायत त्यातनंच आम्ही घेतो, पण तुम्ही कशातनं घेता? जो हायेस्ट व्यवहार झालाय त्यातनं. तुम्ही लोकांना चुत्यात काढायचं बंद करा. तिकडं मुख्यमंत्र्यांनी पी एम आर डी एचा डी पी रद्द केला. अहो, तुम्ही ज्यावेळेस सत्तेत आला अकरा वर्षापूर्वी, त्यावेळेस तुम्ही आण तुम्ही पी एम आर डी नावाची संस्था आणली, जी स्वतः एक मोठी घोटाळेबाज, भ्रष्टाचाराचं कुरण असलेली एक संस्था आहे. मग तुम्ही डी पी आणलात. डी पी आणल्यानंतर मग हे आरक्षण वगळण्यासाठी, तो रस्ता हलवण्यासाठी, इथं नवीन आरक्षण टाकण्यासाठी तुम्ही लोकांकडनं भरपूर पैसे घेतले. भरपूर म्हणजे किती मला सांगता येणार नाही, आभाळा एवढे पण असू शकतील, एवढे पैसे तुम्ही घेतले. मग तुमचं सरकार गेलं, मग परत ते महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यांनी भरपूर पैसे घेतले, तेही गेलं. परत तुमचं the great नाही का, एक विश्वातलं दहावं बारावं आश्चर्य असलेलं सरकार आलं, ते निवडून पण आलं, त्यातही तुम्ही पैसे घेतले आणि आता तो डी डी पी रद्द करून टाकला. म्हणजे तुम्ही हा जो सगळा छान खेळ चालवलेला आहे की शासकीय यंत्रणांचा गैरवापर करायचा, त्या गैरवापरातनं स्वतःला खायला कसं मिळेल, त्यातलं कुरण कसं चालू राहील हे बघायचं. म्हणजे आता तुम्ही परत नव्याने डी पी आणणार, नव्याने हरकती येणार, नव्याने आरक्षणं पडणार. मग ती आरक्षण हटवण्यासाठी वेगवेगळ्या पक्षांचे लोकप्रतिनिधी, त्याच्यात गब्बर श्रीमंत माफिया सगळेजण प्रयत्न करणार, त्यातनं तुम्ही नवीन माया कमवणार आणि हे सगळं करता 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 परत पुढची दहा वर्षे निघून जाणार. आणि या दहा वर्षामध्ये पुण्याच्या पुण्याला काय मिळणार किंवा नागरिक म्हणून आम्हाला काय मिळणार?
वाहतुकीची कोंडी, प्रदूषित शहरं, रस्त्यावरती जागोजागी निर्माण झालेले कचऱ्याचे ढीग, बेकायदेशीर बांधकामं, त्याच्यानंतर सिग्नल तोडणारी वाहनं, रस्त्यावरती थुंकणारी लोकं, गाडी बावीस तेवीस पंचवीस लाखाची गाडी असते आणि तो केळ खातो आणि केळाचं साल रस्त्यावरती टाकतो. हे कर्वे रस्त्यावरती घडलेलं उदाहरण सांगतोय मित्रांनो मी. बिस्किट खाणार, बिस्किटचा रॅपर रस्त्यावरती टाकणार, हे आम्हाला मिळणार आहे. लोकशाहीच्या नावाखाली तुम्ही जो नागडा नाच लावलेला आहे ना, त्या नाचालाच लोकसंघर्षाचा खरा विरोध आहे आणि त्यातूनच लोकसंघर्षाचा जन्म झालेला आहे. आम्ही सी या पक्षासोबत नव्हतो, कारण सीनी प्रशासकीय यंत्रणांचा ज्या प्रकारे गैरवापर चालवलेला होता तो आम्हाला मान्य नव्हता. पण तुम्हाला सुद्धा आम्ही मतदान करून आम्हाला काही चांगलं ताटात पडलेलं नाहीये, तुमच्यापेक्षा तो बरा असं म्हणायची वेळ आमच्यावर आलेली आहे. पण आम्ही ही वेळ येऊन देणार नाही. लोकसंघर्ष या सगळ्या सुधारणा करण्यासाठी कटिबद्ध आहे. ना आम्ही सीच्या बाजूने ना आम्ही बीच्या बाजूने आहे. आम्ही बाजूने आहे ते राज्यघटनेच्या, आम्ही बाजूने आहे ते नागरिकांच्या. आम्हाला चांगलं आयुष्य मिळालं पाहिजे. आज भारतीय राज्यघटनेने कलम एकवीस नुसार आम्हाला दिलेलं चांगल्या जीवन जगण्याचा अधिकार तुम्ही पूर्णपणे हिसकावून घेतलेला आहे. कुठल्या तरी वेड्या वाकड्या धर्मांच्या संकल्पनेमध्ये तरुणांना अडकवायचं, कुणीतरी आगळून जे एक साहित्य खान काढायचा, मग कुठं वाघ्या कुत्र्या काढायचा, त्याच्यातच मीडियामध्ये चर्चा चालू ठेवायची. आणि काय चालवलंय तुम्ही हे सगळं? दिवसेंदिवस या शहरांच्या उकिरड्यामध्ये जगणं आम्हाला नकोसं व्हायला लागलेलं आहे. आणि त्यात तुम्ही जर का अशी रेडी रेकनरचे रेट वाढवणार असाल तर आमच्यासारख्या सामान्यांनी घरं घ्यायची कशी? कलम एकवीस भारतीय राज्यघटनेनुसार प्रत्येक नागरिकाला चांगलं राहण्याचा आणि ते राहणीमान किंवा ते वास्तव्य देण्याचा सरकारवरती जबाबदारी आहे. मग अशा जबाबदारीपासून तुम्ही लांब पळता आणि तिकडे लाडक्या बहिणींना पैसे वाटता, लाज कशी वाटत नाही तुम्हाला? आज महाराष्ट्रातले सगळे प्रमुख पक्ष सत्तेमध्ये बसलेले आहेत, सगळेजण छान मलिदा खातायत. आमच्या प्रती तुम्हाला काही वाटतंय का नाही? काही संवेदना शिल्लक राहिल्यात का नाही? ऑब्व्हियसली त्या राहिलेल्या नाहीयेत म्हणून तर लोकसंघर्षाचा जन्म झालाय. अहो, पुण्यासारख्या शहराचा डीपी सुद्धा वीस वीस वर्ष फायनल होत नाही. मित्रांनो, डीपीचा अर्थ तुम्हाला माहिती असेल नसेल, तुमच्या रोजच्या जीवनाशी त्याचा संबंध येतो, पण ते काय असतं तुम्हाला माहीत नाही. डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे एखाद्या शहराची, एखाद्या जिल्ह्याची पुढच्या येणाऱ्या वीस दहा वर्षामध्ये कशी योजना असली पाहिजे, कसं नियोजन असलं पाहिजे, कसं आरक्षण पडली पाहिजे, बागा, शाळा, लायब्ररी, हॉस्पिटल्स, प्लेग्राउंड्स, अशी फायर स्टेशन्स, थिएटर्स आणि सगळ्यात महत्त्वाचे तर रोड. अहो, इथे शहरांचा वाढणारा वेग हा जवळजवळ हजार पटीने जास्त आहे आणि तुमचा येणारा डीपी कशासाठी येतो? वीस मागच्या वीस वर्षांपूर्वीच्या शहरांसाठी येतो. तोपर्यंत ही शहरं पन्नास वर्ष पुढे गेलेली असतात. अहो, कधी चायनाला कॉम्पीट करणार आपण? कधी सिंगापूर दुबईला कॉम्पीट करणार आपण? अहो, त्यांची शहरं पन्नास पन्नास साठ साठ वर्ष पुढे आहेत. भ्रष्टाचार करून सत्तेत बसायचं, सत्तेत बसल्यानंतर हे असले फालतू का काहीतरी उद्योग करायचे, योजना आणायच्या आणि त्यातनं मलिदा खात राहायचं. हेच वर्षानुवर्ष महाराष्ट्राने बघितलेलं आहे. अहो, काही दिवसांपूर्वी उटीला मी हम्पीला जाऊन आलो कर्नाटकामध्ये. जसा महाराष्ट्र सोडला रोडची क्वालिटी कळली आम्हाला आणि येताना आम्हाला रोडची क्वालिटी कळली. सोलापूर टू पुणे अनेक ठिकाणी पॅचेस, रस्ता वर खाली झालेला, का कित्येक ठिकाणी खोदलेला. अहो, माझ्या लहानपणापासून मी बघतोय त्या रस्त्यावरती सतत काम चालू आहे. का नाही बरं वन स्ट्रोक तुमच्याकडनं रोड होऊ शकत? त्याच्यासाठी पैसे द्यायला तुमच्याकडे पैसे नाही आहेत. लाडक्या बहिणीला द्यायला पैसे आहेत तुमच्याकडं. बरं, त्या लाडक्या बहिणी तरी काय सुखी आहेत का? त्यांच्यावरही बलात्कार होत आहेत, त्यांचेही खून होत आहेत, त्यांचे दागिने चोरले जात आहेत. मग या राज्यात सुखी आहे तरी कोण? किंवा या राज्यात सुरक्षित आहे तरी कोण? तुम्ही घरी बसा आता, तुम्ही सगळ्यांनी घरी बसा. आम्ही नागरिक चांगलं राज्य चालवू शकतो, कारण तुम्हाला कशाचीही चाड राहिलेली नाहीये, संवेदना राहिलेली नाहीये. फक्त मलिदा खायचा, वेगवेगळे कुरण तयार करायची, P M R D A, M M R D A ही वेगवेगळी कुरण तयार करायची, त्यातनं आपल्या चट्ट्यापट्ट्यां चाटणाऱ्यांतर्फे मस्त कुरण करायचं आणि खात राहायचं. हे लोकसंघर्षाला मान्य नाहीये. आज त्या पी एम आर डीचं डीपी करण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च झाले, नुसते सरकारचेच नाही मित्रांनो, नागरिकांचे. कारण माझा माझ्या जमिनीवर पडलेलं आरक्षण हटवण्यासाठी मी लाखो रुपये, कोटी रुपये दिलेत. हरकती घेण्यासाठी मी पै वकिलाला पैसे दिलेत, हरकती अटेंड करण्यासाठी पैसे दिलेले आहेत. हे सगळं कुठं गेलं? याचा हिशोब आहे? आहे याचा हिशोब? आणि तुमचं पंतप्रधान तर पार म्हणजे खा न खाऊंगा न खाने दूंगा, डिजिटल इंडिया, फाडे इंडिया. अरे कसला तुमचा इंडिया? लायकी नाहीये तुमची राज्य करायची.
आणि म्हणून मित्रांनो, आम्ही पुन्हा पुन्हा आवाहन करतोय की लोकसंघर्षाचे सदस्य व्हा. होय, आपण महाराष्ट्राची नवनिर्मिती करू शकतो, कायद्याने करू शकतो. भारतीय राज्यघटनेला केलेल्या कायद्यांमध्ये प्रचंड ताकद आहे. प्रश्न आहे तो नीतिमूल्यांचा. आज महाराष्ट्रातल्या कुठल्याच राजकीय पक्षांकडे नीतिमूल्य राहिलेली नाहीयेत. एकच मूल्य आहे, पैसा. फक्त येऊ दे, बाकी तिकडं जनता उकिरड्यात जगू दे, मरू दे, कोरोना होऊ दे, कॅन्सर होऊ दे, ते अपघाती मृत्यू होऊ दे, काही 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 घेणं देणं नाही यांना. म्हणून मित्रांनो, आमचं सदस्य होण्यासाठी खालील दिलेल्या लिंकवरती, फोन नंबरवरती फोन करा, आमचे सदस्य व्हा. आम्ही ठिकठिकाणी पदाधिकारी नेमतोय आणि आमच्याबरोबर या येणाऱ्या क्रांतीमध्ये सामील व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.